नाव घ्यायला करते सुरुवात, थोरा मोठ्यांना करते वंदन. नाव घ्यायला करते सुरुवात, थोरा मोठ्यांना करते वंदन. आतापर्यंत होते आई बापाचे बंधन, जुळून आले आता संबंध, आल्या जुळून रेशीम गाठी. जीवन मुलीचे कुणासाठी. लग्नाचा उगला दिवस, रामासारखे मिळो पती, केला होता आईने नवस, नवस झाला पूर्ण, रामासारखे मिळाले पती. गणपतीची करते पूजा, लावते धूप आणि फुलवाती, सख्या माझ्या गाणे गाती. नवीन परिवाराशी जुळणार आता नाती, आई बापाची होती वासरी, जाणार आता सासरी. जशी कृष्णाने वाजवली बासरी, बासरीची धून पडली कानी, सुंदर ओव्या गाते जनी. सारिका घेते उखाणा, नाव ठेवू नका कोणी, लावला जीव आई बापाने जशी राजाची राणी. वाजले दुपारचे बारा, जमला आप्तेष्ट परिवार सारा, पती राजाचा बघितला चेहरा, प्रीतीचा आला वारा. जशा भर पावसात पडल्या गारा, मनोमनी आनंद झाला खरा. आनंदाने फुलले प्रीतीचे फूल, फुलाचा सुटला घमघम वास. सारिका लिहिते उखाणा तुमच्यासाठी खास, रावांचे घेते नाव भरवते बुंदीचा घास. रावांचे घेते नाव भरवते बुंदीचा घास. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.